जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आजच सबस्क्राईब करा आपला चॅनल आपली बाजार समिती, म्हणजे शेतमालाचे बाजारभाव रोजच्या रोज दररोज व बेल आयकॉनवर क्लिक करा व मिळवा दररोजचे बाजारभाव लगेचच्या लगेच. आपली बाजार समिती यूट्यूब चॅनलवर एकच उद्देश, माझ्या बळीराजाला घर बसल्या सर्व प्रकारचे शेतमालाचे बाजारभाव समजले पाहिजे. आजच सबस्क्राईब करा आपली बाजार समिती या चॅनलला व बाजारभाव रोजच्या रोज दररोज घर.
नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज आपण पाहणार आहोत सोळा जानेवारी दोन हजार एकोणीसचे कांद्याचे बाजारभाव महाराष्ट्रामधील पाहूया सविस्तरपणे. सुरुवातीला चंद्रपूर गंजवड बाजारभाव आहेत कमी कमी आठशे, जास्तीत जास्त एक हजार, सरासरी नऊशे. मुंबईचे बाजारभाव पाहूयात. आवक आहे बारा हजार चारशे साठ क्विंटलची, बाजारभाव आहेत कमीत कमी तीनशे, जास्तीत जास्त नऊशे, सरासरी सहाशे. खेड चाकण आवक आहे दहा हजार दोनशे क्विंटलची, बाजारभाव आहेत कमी कमी चारशे, जास्तीत जास्त नऊशे, सरासरी सातशे. मंगळवेढा आवक आहे एकशे वीस क्विंटलची, बाजारभाव आहेत कमीत कमी सात सत्तर रुपये, जास्तीत जास्त चारशे रुपये, सरासरी दोनशे रुपये. कराडचे बाजारभाव पाहूयात. आवक आहे दोनशे एक क्विंटलची, बाजारभाव आहेत कमीत कमी सहाशे, जास्तीत जास्त एक हजार, सरासरी एक हजार. लासलगाव विंचूर आवक आहे पाच हजार दोनशे ऐंशी क्विंटलची, बाजारभाव आहेत कमीत कमी दोनशे एक्कावन्न, जास्तीत जास्त सहाशे तीस, सरासरी पाचशे पन्नास. जळगावचे बाजारभाव पाहूयात. आवक आहे एकशे पंचवीस क्विंटलची, बाजारभाव आहेत कमीत कमी दोनशे पन्नास, जास्तीत जास्त पाचशे पन्नास, सरासरी तीनशे पन्नास. नागपूरचे बाजारभाव पाहूयात. आवक आहे एक हजार सातशे सहासष्ट क्विंटलची, बाजारभाव आहेत कमीत कमी पाचशे, जास्तीत जास्त आठशे, सरासरी सातशे पंचवीस. पारनेरचे बाजारभाव पाहूयात. आवक आहे बारा हजार दोनशे सोळा क्विंटलची, बाजारभाव आहेत कमीत कमी दोनशे, जास्तीत जास्त एक हजार, सरासरी सातशे. अमरावतीचे बाजारभाव पाहूयात. आवक आहे तीनशे पंच्याहत्तर क्विंटलची, बाजारभाव आहेत कमीत कमी आठशे, जास्तीत जास्त बाराशे, सरासरी एक हजार. पुण्याचे बाजारभाव पाहूयात. आवक आहे बारा हजार आठशे सत्तावीस क्विंटलची, बाजारभाव आहेत कमीत कमी दोनशे, जास्तीत जास्त आठशे, सरासरी सहाशे. पुणे खडकीचे बाजारभाव पाहूयात. आवक आहे एकवीस क्विंटलची, बाजारभाव आहेत कमीत कमी पाचशे, जास्तीत जास्त एक हजार, सरासरी सातशे पन्नास. पुणे पिंपरी आवक आहे एकवीस क्विंटल, बाजारभाव आहेत कमीत कमी आठशे, जास्तीत जास्त नऊशे, सरासरी आठशे पन्नास. पुणे मांजरी आवक आहे शहाऐंशी क्विंटल, बाजारभाव आहेत कमीत कमी दोनशे, जास्तीत जास्त नऊशे, सरासरी सहाशे. पुणे मोशी आवक आहे ब्याऐंशी क्विंटल, बाजारभाव आहेत कमीत कमी तीनशे, जास्तीत जास्त चारशे, सरासरी तीनशे पन्नास. अमळनेर आवक आहे बाराशे क्विंटल, बाजारभाव आहेत कमीत कमी दोनशे, जास्तीत जास्त सहाशे पन्नास, सरासरी सहाशे पन्नास. वाई आवक आहे आठ क्विंटल, बाजारभाव आहेत कमीत कमी तीनशे, जास्तीत जास्त एक हजार, सरासरी आठशे पन्नास. कल्याण नंबर एक आवक आहे तीन क्विंटल, बाजारभाव आहेत कमीत कमी चारशे, जास्तीत जास्त सहाशे, सरासरी पाचशे. नागपूर पांढरा आवक आहे एक हजार क्विंटल, बाजारभाव आहेत कमीत कमी सहाशे, जास्तीत जास्त नऊशे, सरासरी आठशे पंचवीस. नाशिक पोळ आवक आहे एक हजार चारशे अकरा क्विंटल, बाजारभाव आहेत कमीत कमी दोनशे, जास्तीत जास्त सातशे एकसष्ट, सरासरी पाचशे पन्नास. नाशिक उन्हाळी आवक आहे तीस क्विंटल, बाजारभाव आहेत कमीत कमी पन्नास, जास्तीत जास्त बा दोनशे, सरासरी एकशे पन्नास. लासलगाव विंचूर उन्हाळी आवक आहे पाचशे क्विंटल, बाजारभाव आहेत कमीत कमी शंभर, जास्तीत जास्त दोनशे नव्वद, सरासरी एकशे एक्कावन्न. धन्यवाद मित्रांनो, अशी शेतीविषयी माहिती व शेतमालाचे बाजारभाव पाहण्यासाठी आजच युट्यूबवर जाऊन आपली बाजार समिती या चॅनलला सबस्क्राईब करा व लाभ घ्या दररोजच्या बाजारभावाचा. व्हिडिओला शेअर व लाईक करायला विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.